मेळावा घेण्यात आलेला आहे मेळाव्यात काय निर्णय झालेला आहे स्थानिक इथे कुठल्या निवडणुकीचे निर्णय नाही आहेत त्या ठिकाणी आता निवडणुका समोर आलेल्या आहेत भाजप आपल्याला माहिती आहे जळगाव जिल्हा भाजपचा बालेकिल्लाच किल्लाच आहे महायुतीचा बालेकिल्ला किल्ला आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांची बैठक रेग्युलर हे आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे तयारीला लागा म्हणून आम्ही आवाहन केलेलं आहे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक महानगर प्रत्येक नगरपालिकेमध्ये आम्ही त्यांना प्रमुख पदाधिकारी नेमून दिलेले आहेत आणि टेक्निकल काय काय गोष्टी आहेत इंटरव्ह्यू कसे घ्यायचे तिकीट कसे फायनल करायचे या संदर्भामध्ये त्यांना माहिती दिली आहे कोटीची डील झाली गाडीने मारण्याचा कट होता असं मनोज और... चिरांगे पाटील म्हणतात कोणाला मला काही माहिती त्या संदर्भात मला काही महत्वाचा प्रश्न त्यांनी असंही म्हटलेलं आहे की नेत्यांनी आपली गाडी तपासावा नेत्यांच्या सीटाखाली त्या ठिकाणी मोबाईल ठेवले जात आहे बघा त्यांच्या गाडी खाली त्यांनी तपासून घ्यावा आमच्या गाडी खाली मोबाईल नाही कोणाचे सांगितलं आमची भूमिका हीच आहे की मायुतीवरच आम्हाला लढायचं आहे पण काही अपरिहार्य जसं किशोर पाटील सांगितलं आप्पाने

मला वाटतं तुम्हाला माहित आहे भाजपा सगळ्यात मोठा पक्ष या ठिकाणी आहे दोन खासदार आहेत आमदार आहेत जिल्हा परिषद पूर्ण आमची पंचायत समित्या सगळ्याच आमच्या या ठिकाणी म्हणजे त्यामुळे थोडा वेळ लागणाऱ्या कार्यकर्त्यांची खूप गर्दी आहे तिकीट मागण्याची खूप गर्दी आहे त्यामुळे आम्ही शेवटी शेवटी आणि आमच्याकडे एक पद्धत आहे त्या गोष्टीची असं इथे नाही की आम्ही आमचा अधिकार आहे आम्हाला आमचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे आता असे असं नाही आहे की आम्ही सांगितलं सांगितलं न्यारी जाहीर करून टाकली असं नाही आहे आमच्याकडे त्याची प्रोसिजर आहे त्या ठिकाणी ओके म्हणून येईल त्यावेळेस आपल्या इथे नाव जाहीर करता येईल पुण्यात आता कारवाई समोर दिसते पण पवारांचं नाव काय बघायला मला खरंच या संदर्भात काहीच माहित नाही मी कालच नंदुजार नाशिक येऊन आलो या ठिकाणी आलो त्यामुळे मी आपण जोड दाखवतात दूरदर्शनवर मी वर बघतोय त्यापेक्षा मला अधिक काही माहिती नाही पंतप्रधान मोदींचा प्रेम सर्वात जास्त बिहारवर बर ठीक आहे म्हणून तुमचं कुठे त्यांना पंतप्रधान व्हायचं मला वाटतं ना तुम्ही सगळीकडे देशभर प्रेम ठेवा नुसतं महाराष्ट्रावर ठेवलं का म्हणा माझ्या माल तंदुरुस्त झाला पाहिजे दुरुस्त झाला पाहिजे असं मंत्री गुलाबराव पाटील म्हणतात काय काय खावला त्यावर गुलाबराव म्हणतात की माझा हा माल आहे आणि त्याची तब्येत तब दुरुस्त आणि तंदुरुस्त झाली पाहिजे मी प्रार्थना माल आहे शिवसेनेच्या नेते त्याच्यावर त्यांना ड्रोन करताय मला माहिती पण आमच्या त्या शुभेच्छा आहेत त्या लवकर बरे झाले पाहिजे शेवटी आम्ही वेगवेगळ्या राजकीय पक्षात असू टीका टिप्पणी करत असू पण तब्येतीच्या बाबतीमध्ये मला वाटतं ते लवकर बरे झाले पाहिजे असं मलाही वाटतं जोपर्यंत पाच पवारांची चौकशी सुरू आहे तोपर्यंत अजित पवारांनी कार्यमुक्त झालं पाहिजे असं राजीनाम्याची मागणी केलीप्रमाणे मी सांगितलं की त्यांनी राजीनामा झाला त्यांना पक्षातून काढून टाकण्यात आलं होतं आणि सांगितलं राजीनामा द्या नाही तर आम्ही काढून टाकू चुकीचं येत काहीतरी त्यांना सांगितलं होतं माझ्या समोरच्या विषयीचा सांगितलं की राजीनामा द्या हे कोणी सांगितलं वरतून पक्षसाठी दिल्लीहून खोटा का विचारा त्यांना वरतून सूचना देण्यात आली होती त्यांचं पकड गोडकेस आलं तेव्हा की तुम्ही राजीनामा द्या नाही तर तुम्हाला हकालपट्टी करण्यात येईल आणि म्हणून त्यावेळेला त्यांनी राजीनामा दिलेला होता कारवाई कधी होणार ते मी काही मुख्यमंत्री करतो कशा प्रश्न करतात तुम्हाला निश्चित त्याची चौकशी सुरू आहे मान्य मुख्यमंत्री मोदयांनी चौकशी आदेश दिलेले आहेत त्या संदर्भामध्ये चौकशी होईल त्यावेळेला सगळं सत्य समोर येईल त्यावेळेला कारवाई होईल करण्याचं